मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलला आपलं स्वागत आहे.
हा, एक मिनिट.
चॅनलला असंच सपोर्ट करा. आज आपण आलोय विंग आदत मैदानात. आज पाहूया कोणकोणती बैल गटपास झाली आणि सेमीसाठी पात्र ठरली. कुठल्या गावचं वासरू आहे?
लाडेगाव, लाडेगाव.
लाडेगाव. आज कितव्यात गटपास झाले?
14व्या.
14व्यात. आज कुणासोबत पळालो?
भोपरचा लक्ष.
भोपरचा लक्ष. तो बैल चांगला पळतोय का?
चांगला.
चांगला पायरा केलेला आज.
माळी भोपर.
हा.
लक्ष.
तो तांबडा.
तांबडा.
की तो मैदान आहे वासराचं ही?
वासराचं इकडे चौथं मैदान असली वर.
चौथा आहे हा? गट पास होत.
चोराडला पळाला.
हां.
थोडक्यात 2 नंबरला उतरली म्हणून इकडे गाडी आणली.
गट पास होतोय ना पण?
होते होते, वासरू चांगलं.
चालतंय. बैल आणले आज ही होय? पाहिली का ही? गट पास झाली ती. ही कुणाची आहे ती? ही दोन मध्ये झाली ती ना? कुणाची आहे ती माहित आहे का? कुणाची? आकाश ड्रायव्हर. कुठलं? आंबवड्याचं होय. गाडी ही चांगली पळाली आज दुसऱ्यामध्ये मी बघितले. तुमची कधी आहे?
आमच्या एक 38.
होय. कुठल्या गावचा आहे हो बैल?
नमस्ते, नागभूमी एक्सप्रेस शिराळा बलमा.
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 शिराळ्याचा बलमा. आज कुणा संग पळाला?
त्या आपल्या भागात लावंडीतल्याच बलमा संघ पळाला.
होय.
हो.
किती फायनल झालं बैलाचं?
बैला फायनल झाली बऱ्यापैकी.
हा.
असते बैल काय मस्ती गुलाला.
कायम असतो.
होय, गुलाला असतो.
चांगला पळाला आज मग.
हो, बैल चांगला पळाला.
दोन्ही खांदे पळतो का?
नाही, दुई खांदी पळतो, उजवीनं बाहेरनं पळतो, डावीनं गाडी पळतो.
डावीनं गाडीवर, उजवीनं बाहेर.
बाहेर आता उजवीनं बाहेरनं गट पास केला.
होय, चालतंय. शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
काय नाव ह्याचं? लक्षात 10 मध्ये गटपास झालाय आज, है ना? आज लक्षा कोणाबरोबर पळालाय?
आज लक्षा चिमण्यावर पहा.
कुठला चिमण्या हो?
विंगातला चिमण्या.
विंग मधला. चांगली पाहिली का गाडी? किती मैदान त्याचं?
दुसरं मैदान.
दुसऱ्या मैदानात गटपास. पहिल्या मैदानात झालेला का?
हो, तेव्हा पण गट पास केला.
वासरू चांगलं पळतंय तुमचं.
चारी खांदी वासरू पळतो.
कुठं बी टाका.
कुठं बी टाका, पब्लिक जेवढं पब्लिकला असेल का नाही, दुई खांदी पब्लिक किती बी लागून वासरू अजिबात गुंजभर आत पडत नाही.
वासरू नाव करेल की पुढं.
करणार.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
काय चंदर नाव आहे ना?
हो.
कुठल्या गावचा आहे हो चंदर?
यो वारंजीत आहे, आमच्या कशी असतात.
होय. कुठल्या ॲपशिंगमध्ये? मिलिटरी ॲपशिंगात असतो.
हो.
आज कुणा संग पळालाय?
घरचीच गाडी.
घरची कुठली?
चित्तानी.
ती वासरू, ती बारक, ही मधलं होय. मग घरचंच नियोजन केलं आज.
हो.
चांगलं नियोजन केलं मग. या अंगापुरात बैल राहिलेला ना?
हो.
किती नंबर केलेला तिथं?
तिथं किती गेला होता?
आज ड्रायव्हर कोण बसलं?
मय ड्रायव्हर.
होय, आपशिंगे. चालतं. काय नाव आहे वासराचं?
माऊली.
माऊली.
हा.
माऊली आज तिसऱ्यामध्ये गटपास झालाय.
झाला हो.
कुणा बरं पाहिला आज?
वायर शारदा पाटील.
होय, आबे जुजार काले त्यांची वायर ना?
हा. हा, वायर.
मग पायर आज टॉपचा केलेला का तुम्ही?
टॉपचा केलाय पाय.
गाडीला लय स्पीड लागली तुमच्या.
हो, तोंडावर.
आज किती वेळा तासात पळाले?
6 नंबर.
6 नंबर. चालतंय. किती मैदान आहे?
ठीक आहे, असेल की एक तरी पण 10-12 मैदान असेल.
गुलाल झालाय का?
झालाय गुलाल.
चालतंय.
नेरुळे.
सुनील पैलवान येरावळे सोन्या 11व्यात गटपास झाला. सोन्या कुणा संग आज पळाला?
जऱ्यात बसून आहे.
जऱ्याच आहे. कुठलं हो?
द्राक्षेवाडी.
होय, काय नाव त्याचं?
बाब्या.
बाब्या. होय, लय दिवसात बैल बाहेर काढला का?
हो, पावसाळा बसून ठेवलं आपण, नुसता व्यायाम घेतला जरा.
होय, आता सायदा ते असेल.
हो, सायदात.
आहे ना? मग आज पहिलेच मैदान होय हे.
दुसरं माझा परवा ओपनला सेमीला मार खाल्ला, हे दुसरं मैदान आहे.
हां, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. काय नाव आहे ह्याचं? सर्जा. तो तळबीडचा ना, टेलरांचा. आज कुणावर पळाला काय माहित आहे का? उमरजकराचा कुठलं वासरू होतं? होय, चांगली का पाहिली ना गाड्या? चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. तर पक्षा गटपास झालाय 19 मध्ये. आज कुणाबर पळाला हो? हा,
सागरचं वासरू अर्जुन आहे का त्याच्यावर पळाले.
अर्जुन संग पळाले. गाडी बरी पळाली का आज?
चांगली पळाली.
त्याचं किती फायनल झालं हो?
त्याचं फायनल झाले की आपल्याकडे आल्यापासून 25-30 झाले की.
होय, चांगला पळतोय.
चांगलं.
दोन्ही खांदी पळतो ना?
हा, दोन्ही.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, चरेगावचा स्वामी पण गटपास झालाय. शेठ आज कुणाबरोबर पळाला हो बैल?
सिद्धेश्वर कुरुचा कोंडा दिने ड्रायव्हर.
होय, आज बैल चांगला पळाला होय ना?
चांगला पळतो.
आज त्याला उजवीन टाकलेला का?
उजवीनच पोहतोय.
होय
डावीनं पण पळायला चालू केला आता, आले वेळी पळवायचं दोन्ही खाली.
होय, ते कुणी केलेलं नियोजन?
हे काल झाले रात्री 9 वाजता.
आज ड्रायव्हर कोण बसलेलं?
अक्षय ड्रायव्हर आलतो.
अक्षय ड्रायव्हर. शुभेच्छा तुम्हाला. नव्यात गटपास झालाय ना?
हो.
कुठल्या गावचा बैल ह्यो?
करंजोडे.
करंजवडी. आज कुणा संग पळाला?
ही गावात
ह्या वासरा संघ हे कुठलं वासरू आहे?
काशीगावचं वासरू आहे.
काशेगावचं. ह्याचं काय नाव?
आरंभ.
आरंभ होय. आज कोणी केलेलं नियोजन?
हा, आम्हीच केलं.
होय.
हे बैलाचं कोणाचं मालक आहे ते.
होय.
नवीनच खरेदी आहे.
हां.
पहिलेच मैदानात गटपास केला.
चांगलं पाहिलं वासरू.
हो, नवा गट बघा, नवा गट पळाला.
शुभेच्छा तुम्हाला. सहामध्ये ही वासरू सहाव्यात गट पास झाले की. आज कुणा संग पाहिलं वासरू? सरदार. कुठला सरदार?
मोठ्या गावात.
मोठे गावचा सरदार.
सरदार.
सरदार बरं ना? चांगला पायरा केलेला मग आज, है ना? एक नंबर पायरा होता तुमचा आज हिंद केसरी पाहिला बरं है ना?
हो.
गाडी बघितली का पाहताना?
बघितली.
आज ह्याला ही वासरू दोन्ही खांदी पळतं का एक खांदी हो?
दोन्ही खाली.
दोन्ही खांदी. किती मैदान त्याचं?
पाचवं सहावं आहे.
पाचवं सहावं आहे ना? गट पास होतंय?
दोनदा राहिले.
दोनदा राहिले.
हो.
वासरू पळतंय मग चांगलं. शुभेच्छा तुम्हाला. ह्याचं दहाव्यात गट पास. चिम्याच कुणाबरोबर पळाला?
आज वासरू आहे कोडोलीचं वासरू आहे.
सातारा.
हो, सातारा कोडोली.
बैल चांगला पळाला आज हं?
हो, चांगला
ते शिंग काय कापले ती का त्याची?
नाही, ती जरा मोडलेली शिंग त्याची जरा.
होय.
हो.
कुठल्या खांदी पळतोय?
दुई खांदी पळतो.
बाहेर न का आत?
मुंबईत पाहिलेला बैल आहे.
मुंबईत पळायला?
हो, चांगल्या चांगल्या गाड्या मारल्या बैलांना मुंबईत.
बिनजोड केले ते. शुभेच्छा तुम्हाला.
हा.
कुठल्या गावचा बैल आहे ह्यो?
आपशिंगचा.
आपशिंगचा.
लक्षा.
कुठला आपशिंग?
कडेगाव आपशिंग.
कडेगाव आपशिंग. आज 14व्यात गटपास झालाय.
होय.
आज कुणाबरोबर पळाला?
लाडेगावचा शंभू.
लाडेगावचा शंभू.
हो.
त्या बैलाचं फायनल झाली ती का हो?
भरपूर.
बिनजोडचा बादशाह येऊ संदीपभाई बोप्पर.
हां.
बोप्परचा लक्ष येऊ.
होय. बैल ह्यो वयाने लय आहे.
वय झाले बैलाचं आता पण.
है का ना? शुभेच्छा तुम्हाला बरं का. ड्रायव्हर, काय नाव आहे ह्याचं?
निशान, निशान.
चचेगावचा निशाण आहे.
चचेगावकरांचा निशान.
12मध्ये गटपास झालाय आज. आज कुणाबरोबर पळाला?
आज निशान संकेला रंगा पळाला.
ह्या वासरा संग पळाला?
वासरा संघ पळाला.
ह्या वासराचं किती मैदान आहे?
पहिलंच मैदान आहे वासराचं.
पहिलेच आहे. चांगलं वासरू पळाले मग आज, है का ना? गाडी कुणी आणली आज?
झाली गाडी.
होय. कशी पळाली गाडी आज?
चांगली गाडी पळाली, दीड टांग्यान गाडी लागली.
दीड टांग्यान लागली गाडी.
टांग्यान गाडी लागली.
त्या भागात ह्या बैलाचं फायनल झाली ती का?
त्या बैलाचं झाली 10-12 फायनल झाली.
10-12 झाली ती.
10-12 झाली. नवीन घेतला आता तो बैल.
होय.
जिंतीच्या आप्पाकडनं.
आप्पांच्या कुठं घेतलाय?
हो, त्यांच्याकडे घेतला.
चांगला पळतोय बैल.
हो.
शुभेच्छा तुम्हाला.
शुभेच्छा.
संबाबा काले यांचा सुंदर आज गटपास झालाय. आज किती वेळात पळाला हो? 15व्यात. आज कुणा संघ होता?
माचीस, आकाशनगराचा माचीस.
ह्या वासरा संघ होता की तो माहित नाही वासराचा?
दुसरं मैदान.
दुसरा आहे.
दुसरं मैदान.
एकच खांदी पळतोय का?
एकच खांदी पळवला अजून.
होय.
अजून दुसरा खांदा जोडला नाही.
नाही जोडला?
नाही जोडला.
का हो?
एकच खांदी ठाम.
दोन्ही खांदी करा की.
दोन्ही खांदी करायला काय नाही, अजून वेळ आहे.
होय.
अजून नवीन आहे, कवळ वासरू आहे. आमच्या वासराचा ड्रायव्हर.
हे ड्रायव्हर आहे ती. चांगलं पळतंय ना वासरू?
वासरू एक खांदी आम्ही ठाम केला, कडे नाही उदे, आत नाही उदे.
चालतं. ह्यो विठ्ठल आहे ना? विठ्ठल गट पास झालाय ना? आज किती वेळात पळालाय?
18 नंबर.
18. आज कोण होता पायरा?
कोणेगावचा भुंगा.
कोणेगावचा भुंगा. चांगला पायरा होता आज तुमचा. ती वासरू पण चांगलं पळतंय.
चांगलं.
याचा किती गुल झाले या सीझनला?
विठ्ठलचं?
हा.
झालं असतील एक 12.
होय.
10-12.
दोन्ही खांदी पळतोय का एकच खांदी?
दोन्ही गांधी, आतनं बाहेर.
अभिजुजार काले यांचा वायर गटपास झाला आज तिसऱ्यामध्ये. आबे आज कुणासोबत पळाला? वाटेगावचा सर्जा. आधी पाहिलेली की गाडी? पहिल्यांदाच पळाली. चांगली पळाली ना? त्याला आज उजवीन टाकलेला तो दोन्ही साईडनं पळतो. एक खांदी. होय, चालतंय. शुभेच्छा तुम्हाला.